माजलगाव धरणाची पहाटची बातमी आता समोर येत आहे. पहाटच्या बातमीनुसार माजलगाव धरण हे एकूण किती टक्के भरलेलं आहे, ह्याचबरोबर पाण्याची आवक किती चालू आहे आणि एकूण पाणीसाठा किती झालेला आहे धरणामध्ये, तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. आज 28 सप्टेंबर आहे. 28 सप्टेंबरच्या पहाटच्या सकाळच्या बातमीनुसार आज माजलगाव धरणात एकूण पाणीसाठा हा 356.20 दलघमी इतका झालेला होता. तर ह्यातील उपयुक्त पाणीसाठा हा 214.20 दलघमी इतका झालेला आहे. आणि आता माजलगाव धरण क्षेत्रामध्ये जे पाऊस पडत होता त्या पावसाने उघडीप दिल्यामुळे, ह्याचबरोबर बिंदुसरा आणि सिंदफणा नदी पात्रात परिसरात पाऊस पडल्यामुळे ह्या ठिकाणाहून येणारी पाण्याची आवक देखील आता कमी झाल्यामुळे आज माजलगाव धरणामध्ये पाण्याची आवक ही 1961 क्युसेस इतकी चालू होती, जी की आवक काल आपल्याला 3000, 4000 आणि जवळपास 6000पर्यंत आवक असणारी आज डायरेक्ट 1961 क्युसेस इतकी सध्या चालू आहे. ह्यामुळे माजलगाव धरणाची जी टक्केवारी आहे ती वाढताना खूप विलंब होत असून पहाटच्या अपडेटनुसार माजलगाव धरण हे 68.65% इतकंच भरलेलं आहे. माजलगाव धरणामध्ये फक्त जायकवाडीच्या उजव्या कालव्यातूनच 500 क्युसेस इतकी पाण्याची आवक सध्या चालू आहे. त्यामुळे माजलगाव धरणाची पाण्याची आवक जी आहे ती खूप कमी झालेली आहे. जवळपास आज सध्या पाण्याची आवक ही 1961 इतकीच चालू असून माजलगाव धरण हे आज सकाळी पहाटच्या सकाळच्या ताज्या बातमीनुसार 68.65% इतकं भरलेलं आहे. माजलगाव धरणाविषयीची अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही जर अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.